आपण माझ्या पाठीमागे जो पाहताय तो girgavcha raja हा संपूर्णपणे शाडू मातीने बनलेला असा हा महाराष्ट्रातली सर्वात मोठी शाडू मातीची मूर्ती असलेला आपला राजा, जो पूर्णपणे बांबू, सुतळ, टोपळ्या, त्यानंतर माती यापासून उभा केला जातो. 25 फूट असा उंच आणि ज्याचा फेटा 5.5 फुटाचा आहे असा हा फेटाधारी एकमेव एवढा मोठा गणपती आपण या महाराष्ट्रामध्ये पाहू शकता.
ganpati bappa morya. नमस्कार. आता तुम्ही आलात केशवजी नाईक चाळीत. मुंबईतील पहिला गणेशोत्सव. पहिला गणेशोत्सव म्हणजे आपण पहिला गणेशोत्सव का म्हणतो, तर 1893 साली टिळकांनी जेव्हा आपण सार्वजनिक पद्धतीने गणेशोत्सव सुरू करूया अशी हाक दिली पुण्यातून, तेव्हा त्याला प्रतिसाद म्हणून इथे आपल्या चाळीत टिळकांचे काही अनुयायी होते, त्यांचे मित्र होते, रावबहादूर लिमये, परत गोडसे वगैरे असे पाटणकर असे काही त्यांचे अनुयायी इथे राहत होते. तर त्यांनी इथे मुंबईतून म्हणजे हा जेव्हा पहिला सार्वजनिक पद्धतीने गणेशोत्सव सुरू केला तो इथे केशवजी नायकांच्या चाळीत श्री सार्वजनिक गणेशोत्सव संस्था असं या संस्थेचं नाव ठेवून या गणेशोत्सवाची सुरुवात झाली. आपण पाहत असाल की ही मूर्ती 2 फुटीची मूर्ती आहे, ती जवळपास 5वी पिढी आहे मोरे कुटुंबांची. तर तेच मूर्तिकार ही मूर्ती बनवतात. 2 फुटी अशी ही छान अशी आमची मूर्ती आहे. तशीच मूर्ती शाडूच्या मातीची मूर्ती आहे, जेणेकरून पर्यावरणाला सुद्धा धक्का पोचणार नाही याची आम्ही काळजी घेतो.
आणि गिरगावचं विघ्नहर्ताचं आपण दर्शन केलेलं आहे. इथून आता आपण बाहेर पडतोय, पुढे जाऊया आपण. गिरगावचा महाराजा आता ह्या ठिकाणी आपण पाहतोय. अजून जरा आपण पुढे जाऊया. हा, सुंदर असं दर्शन झालेलं आहे, तुम्ही दर्शन कर. हाय नमस्कार, मी संतोष, aathvani kokanatil आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आलोय गिरगावला आणि गिरगावच्या राजाचं इथून आपण दर्शन करणार आहोत. सर्वप्रथम आज गणेश चतुर्थीचा दुसरा दिवस आणि सर्वप्रथम आपण लालबागच्या राजाचं मुखदर्शन दाखवलं होतं आणि त्यानंतर आपण लोअर परेलचे सर्व गणपती दर्शन तुम्हाला दिलेलं आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आज मी सुरुवात करणार आहे गिरगावच्या राजापासून. तर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. तुम्ही दर्शन घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गणेश उत्सवाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पाहू शकता आपण girgavcha raja पाहणार आहोत. girgavcha raja प्रथम दर्शन आणि हा मेन गेट आहे, इथून पाहू शकता. भारी असं डेकोरेशन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. इथून आपण आतमध्ये एंट्री करणार आहोत आणि आपण आतमध्ये एंट्री केली आहे.
तर दुसरा दिवस, लवकरच आपलं दर्शनही होईल या ठिकाणी. girgavcha raja, सुंदर असं एंट्री गेट आहे, पाहू शकता. चप्पल बाहेर काढूया. ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया. छान असं मंडप सजवलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. डेकोरेशन पाहू शकता. गणपती बाप्पाचं दर्शन करून घेऊया, तुम्ही दर्शन घ्या. ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया, girgavcha raja. आणि गिरगावच्या राजाचं आपलं दर्शन झालेलं आहे, तुम्ही दर्शन करून घ्या. काढू इथून आता आपण पुढे जाऊया. मुंबई गिरगाव.
जय गणेश. aathvani kokanatil या आपल्या यूट्यूब चॅनलच्या सर्व व्ह्युअर्सला सर्वप्रथम girgavcha raja या मंडळाकडून खूप खूप गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मी गणेश लिंगायत, girgavcha raja Ganeshotsav मंडळ या मंडळाचा सचिव. आपण माझ्या पाठीमागे जो पाहताय तो girgavcha raja हा संपूर्णपणे शाडू मातेने बनलेला असा हा महाराष्ट्रातली सर्वात मोठी शाडू मातीची मूर्ती असलेला आपला राजा, जो पूर्णपणे बांबू, सुतळ, टोपळ्या, त्यानंतर माती यापासून उभा केला जातो. 25 फूट असा उंच आणि ज्याचा फेटा 5.5 फुटाचा आहे असा हा फेटाधारी एकमेव एवढा मोठा गणपती आपण या महाराष्ट्रामध्ये पाहू शकता.
त्याचबरोबर आपलं कोकण या व्ह्युअर्सना मी अजून एक सांगू इच्छितो की आपली ही जी मूर्ती आहे ही मूर्ती 3.5 टन म्हणजेच 3500 किलो एवढी वजनाची आहे आणि आपलं जे विसर्जन होतं हे अर्ध्या तासामध्ये आपला पूर्णच्या पूर्ण गणपती हा पाण्यामध्ये पूर्ण विसर्जित होतो. याचबरोबर या मूर्तीचं अजून एक वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर या मंडळाचा स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी गौरव केला होता आणि इतर मंडळांनी girgavcha raja या मंडळासारखं काम करावं असं त्यांनी इतर मंडळांना आवाहन केलं होतं. आज POP आणि शाडू माती हा जो विवाद चालला आहे याला कुठेतरी छेद देऊन आम्ही सर्व गणेशोत्सव मंडळांना आणि घरच्या गणपतींना पण विनंती करतो की त्यांनीही इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा करावा, जेणेकरून आपलं हे वाढतं ग्लोबल वॉर्मिंगचं जे संकट आहे हे दूर होईल. धन्यवाद.
आणि पाहू शकता आपल्याला ह्या ठिकाणी प्रसाद देण्यात आला आहे आणि छान असा एक उपक्रम राबवला आहे या ठिकाणी गिरगावच्या राजाच्या या ठिकाणी. आपल्याला हा मोदक जो दिला आहे ना त्याच्यामध्ये बी आहे, झाडे लावा झाडे जगवा. आपण आपल्या आवारात, कुंडीत, गावच्या ठिकाणी असं लावू शकतो. हा आपल्याला देण्यात आलेला आहे बीज मोदक, पाहू शकता तुम्ही. खूप छान, मला आवडलं. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि असे 5 लाख मोदक वाटण्याचा उपक्रम राबवलेला आहे या मंडळाने. पर्यावरणपूरक गणपती girgavcha raja आपण पाहिला, खूप छान. तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा, मला खूप छान वाटलं. धन्यवाद. आणि आता आपलं गिरगावच्या राजाचं दर्शन झालेलं आहे. आता आपण जाऊया पुढे आणि या ठिकाणी छान अशी माहिती देखील मिळाली आपल्याला. पुढे जाऊन पाहूया आपण. आणि इथून आपण गिरगावच्या राजाचं दर्शन करून आलो आणि या ठिकाणी समोरच आहे गिरगावचा विघ्नहर्ता, पाहू शकता. आतमध्ये जाऊन सुद्धा आपण दर्शन करणार आहोत. आपण बघतोय गिरगावचे गणपती आणि आपण या बाजूने आलो, या ठिकाणी आहे गिरगावचा विघ्नहर्ता. आतमध्ये जाऊन दर्शन करूया. आणि आता आपण या ठिकाणी बघतोय गिरगावचा विघ्नहर्ता. आणि गिरगावचा विघ्नहर्ताचं आपण दर्शन केलेलं आहे. इथून आता आपण बाहेर पडतोय, पुढे जाऊया आपण. आणि आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत केशवजी नायकांच्या चाळी गिरगाव, मुंबईतील पहिला गणेशोत्सव 132वे वर्ष या ठिकाणी. पाहूया आतमध्ये जाऊन.
आपण इथून आलो दर्शन करून या बाजूने, तर इथून आत जाऊया. आणि आता आपण जे बघतोय या ठिकाणी श्री सार्वजनिक गणेशोत्सव संस्था केशवजी नायकांच्या चाळी, मुंबईतील पहिला गणेशोत्सव. आता आज जाऊन आपण पाहूया 132वे वर्ष. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी माहिती सुद्धा दिलेली आहे. मुंबईतील पहिला गणेशोत्सव बाळ गंगाधर टिळक यांनी सुरुवात केली. सर्वात जुन्या चाळी आहे त्या ठिकाणी मुंबईतील केशवजी नायकांच्या चाळी. प्रथमच मी या ठिकाणी आलेलो आहे आणि खूप छान वाटतंय मला असं मुंबईचे गणपती दर्शन करतोय ते. आणि माहिती घ्यायला तर अजून खूप आवडते या ठिकाणची. पाहू शकता तुम्ही पूर्ण असं जुना काळ असं आठवतंय, जुन्या आठवणी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. पाहू शकता लहान मुलं खेळत आहेत, खूप छान असं डेकोरेशन आहे या ठिकाणी. खूप छान असं या ठिकाणी डेकोरेशन आपल्याला पाहायला मिळालं. शांत आणि निवांत वाटतं या ठिकाणी.
ganpati bappa morya. नमस्कार. आता तुम्ही आलात केशवजी नाईक चाळीत. मुंबईतील पहिला गणेशोत्सव. पहिला गणेशोत्सव म्हणजे आपण पहिला गणेशोत्सव का म्हणतो, तर 1893 साली टिळकांनी जेव्हा आपण सार्वजनिक पद्धतीने गणेशोत्सव सुरू करूया अशी हाक दिली पुण्यातून, तेव्हा त्याला प्रतिसाद म्हणून इथे आपल्या चाळीत टिळकांचे काही अनुयायी होते, त्यांचे मित्र होते, रावबहादूर लिमये, परत गोडसे वगैरे असे पाटणकर असे काही त्यांचे अनुयायी इथे राहत होते. तर त्यांनी इथे मुंबईतून म्हणजे हा जेव्हा पहिला सार्वजनिक पद्धतीने गणेशोत्सव सुरू केला तो इथे केशवजी नायकांच्या चाळीत. तर आपण आता याचं नाव पाहिलं तर श्री सार्वजनिक गणेशोत्सव संस्था असं आहे. तर त्यावेळेला जेव्हा हा गणेशोत्सव सुरू झाला तर आजूबाजूला बऱ्याचशा अशा चाळी होत्या, बरेचसे इथे लोक होते या गिरगावात राहणारे किंवा आजूबाजूला राहणारे. तर त्यांनी सर्वांनी मिळून हा गणेशोत्सव सुरू केला होता. त्यावेळेला बरेचसे बाहेरचे लोक पण इथे यायचे, ते उत्साहाने इथे सामील व्हायचे.
तर मग म्हणून श्री सार्वजनिक गणेशोत्सव संस्था असं या संस्थेचं नाव ठेवून या गणेशोत्सवाची सुरुवात झाली. आपण पाहत असाल की ही मूर्ती 2 फुटीची मूर्ती आहे, ती जवळपास 5वी पिढी आहे मोरे कुटुंबांची. तर तेच मूर्तिकार ही मूर्ती बनवतात. 2 फुटी अशी ही छान अशी आमची मूर्ती आहे. तशीच मूर्ती शाडूच्या मातीची मूर्ती आहे, जेणेकरून पर्यावरणाला सुद्धा धक्का पोचणार नाही याची आम्ही काळजी घेतो. हा उत्सव, हा मांडव जर तुम्ही पाहिलात तर हा मांडव, त्याच्यानंतर हे सगळं जे काही डेकोरेशन आहे ते इथल्या चाळीतल्या लोकांनीच केलेलं आहे. म्हणजे मुलांनी जवळपास एक 2 ते 3 महिन्या आधीपासून आम्ही या सर्वाला सुरुवात करतो. एक स्ट्रक्चर आम्ही आखलेलं आहे. आमच्या चाळीतील काही इंजिनियर्स आहेत, तर त्यांनी ते पूर्ण प्रॉपर डिझाईन करून ठेवलेलं. त्याच्यानंतर त्याला प्रॉपरिंग नंबरिंग करून ते सगळं आर्किटेक्ट प्रॉपर करून त्याच्यानंतर आम्ही ते सगळं विकत घेऊन लोखंडाचं आणि तारेचे असे त्याला हे आहेत, तार बांधलेले आहेत, तर तारेवर त्या <clears throat> plastic आणि त्याच्यावर मग कापड असं ते प्रॉपर मांडव आहे, जेणेकरून पाऊस कितीही आला तरी इथे धोका निर्माण होणार नाही, त्याचीसुद्धा काळजी घेतलेली आहे. हे सगळं डेकोरेशन वगैरे तुम्ही जे बघताय त्यालासुद्धा वाडीतील रहिवाशांची परत कार्यकर्त्यांची उत्तम साथ लाभलेली आहे. आणि कार्यक्रमांबद्दल म्हणाल तर आज रात्री इथे प्रवचन आहे, एकादशीला कीर्तन असतं, त्याच्यानंतर चाळीत काही सांस्कृतिक कार्यक्रम असतात, म्हणजे वाडीतलेच रहिवाशी सिंगिंगची स्पर्धा असते, त्याच्यानंतर नाटक असतं, स्किट असतात, डान्स असतात. <clears throat> तर अशा पद्धतीने एक सांस्कृतिक कार्यक्रम असतो, लहान मुलांचे डान्सेस असतात. त्यानंतर बौद्धिक स्पर्धा असते, चित्रकला स्पर्धा असते आणि रांगोळी स्पर्धा असते. अशा विविध स्पर्धा होतात, मैदानी स्पर्धा होतात, व्यायाम स्पर्धा होतात. अशा पद्धतीने वाडीतील नवीन कार्यकर्त्यांना, नवीन मुलांना उत्साह मिळावा, त्यांना प्रोत्साहन मिळावं. हा रंगमंच जो आहे, ह्या रंगमंचावर बरेचसे मोठे मोठे कलाकार घडले. जसे आमच्या चाळीत कल्याणजी आनंदी राहून गेले आहेत, बरेच लोक, स्नेहलता देशमुख जे आत्ता थोड्या वर्षापूर्वी, आत्ता थोड्या महिन्यापूर्वी हे झाल्या, त्या ऑफ झाल्या, तर त्यासुद्धा इथेच राहत होत्या. असे बरेचसे दिग्गज इथे राहून गेलेले आहेत. या व्यासपीठावरनं बरेचसे असे भाषणं झालेली आहेत. स्वतः बाळासाहेब ठाकरे, लोकमान्य टिळक स्वतः येऊन गेलेले आहेत, सावरकर सुद्धा येऊन गेलेले आहेत तिथे. तर असा हा त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशी ही भूमी आहे. हा उत्कृष्ट असा इतिहास आहे. हा इतिहास या चाळीला लाभलेला आहे, केशवजी नाईक चाळ. आणि यावर्षी आमचं 132वं वर्ष आहे. खूप छान वाटतं आम्हाला सगळ्यांना, अभिमान वाटतो आम्हाला, आम्ही या चाळीचे सदस्य आहोत त्याचा. ganpati bappa morya.
केशवजी नायकांच्या चाळीतून आपण आता निघालो या ठिकाणी दर्शन करून गणपती बाप्पाचं. आता पुढे जाऊन आपण बघूया. खूप छान अशी इकडची आपल्याला माहिती मिळालेली आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही.
संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. कोण कोण आले इथे, भेट देऊन गेले. खूप जुन्या आठवणी आहेत. पुढे जाऊन आता आपण बघूया. अशीच माहिती तुम्हाला चांगली चांगली मिळत राहील. आपल्या चॅनेलला लाईक सबस्क्रायबर करा. इथून पुढे येणारे प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आता आपण मेन रोडने आलो या बाजूने आणि ह्या ठिकाणी आपण बघणार आहोत गिरगावचा महाराजा. 92 वर्ष आहे, शाडू मातेची मूर्ती आहे. तर आतमध्ये जाऊया आपण, अगदी जवळच आहोत, दर्शन करूया. तुम्ही दर्शन घ्या. गिरगावचा महाराजा आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत, दर्शन करणार आहोत. आपण आहोत गिरगाव, मुंबई गिरगाव या ठिकाणी. आणि गिरगावचे या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पा कव्हर करतो आहोत.
अरे यार खेतवाड़ी.
इथून आत जाऊया. आणि आता आपलं दर्शन या ठिकाणी होणार आहे, पाहू शकता गिरगावचा महाराजा आता या ठिकाणी आपण पाहतोय. अजून जरा आपण पुढे जाऊया. हा, सुंदर असं दर्शन झालेलं आहे, तुम्ही दर्शन करून घ्या. आपलं दर्शन झालेलं आहे, आता आपण पुढे जाऊया या ठिकाणी बाहेर. सो हा होता आजचा आपला मुंबईतील गिरगावच्या गणपतीचा व्हिडिओ आणि आपण दर्शन देखील केलेलं आहे 2024 गणेश चतुर्थी 2024. आणि मागील जर आपले गणपतीचे व्हिडिओ दर्शनाचे पाहिला नसाल तर नक्की पहा. आपण मुंबईतील लोअर परेल लालबाग या ठिकाणचे आपण गणपतीचं दर्शन देखील दिलेलं आहे आणि व्हिडिओ आपली आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा.